समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
कवठे महांकाळ पोलीस ठाणे आवारातील ट्रॅक्टर ट्रॉली चोरी करून विक्री करणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवरती गुन्हे दाखल करून त्यांना बडतर्फ करण्यात यावे या मागणीसाठी आरपीआयच्या नेतृत्वाखाली जितेंद्र मंडले यांचे सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे. या प्रकरणी अद्याप कोणतीही कारवाई न केल्याने जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आमरण उपोषणाला बसावं लागले असल्याचे पिंटू उर्फ बाळासाहेब माने यांनी सांगितले. जितेंद्र मंडले यांनी या प्रकरणी सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्याकडे लेखी तक्रारही केली होती. पोलीस प्रमुख यांनी याबाबत पोलीस पथक नेमून संबंधित प्रकरणी चौकशी करणार असल्याचे तोंडी सांगितले होते, परंतु त्याबाबतचा प्राथमिक चौकशी अहवाल सादर करण्यास जाणीवपूर्वक होत असलेली दिरंगाई, त्यामुळे प्राथमिक चौकशी अहवालाबाबत साशंकता आहे. मला योग्य न्याय मिळणार नाही म्हणूनच आज कवठे महांकाळ पोलीस प्रशासनाविरुद्ध जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर आमरण उपोषणाला बसल्याचे जितेंद्र मंडले यांनी सांगितले. त्याचबरोबर सदर प्रकरणाचा सखोल तपास करून संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवरती गुन्हे दाखल करून तात्काळ कारवाई करण्याबाबतचे लेखी पत्र दिल्याशिवाय आमरण उपोषण सोडले जाणार नाही असा पवित्रा आंदोलकांनी घेतला आहे. दरम्यान दोन दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनाकडे प्रशासनाने कानाडोळा केला असून बुधवारी आंदोलक जितेंद्र मंडले यांची प्रकृती खालावल्याने त्यांना भुवई आली व ते डोक्यावर पडल्याने त्यांच्या डोक्याला दुखापत झाली असल्याचे आंदोलकांनी सांगितले. दुखाप त्यामुळे या आंदोलनाला योग्य न्याय मिळणार का असा प्रश्न आंदोलकांना पडला आहे.
एकवीस बावीसला अँटीकरप्शनचा ट्रॅप लावल्यामुळे सूडभावनेने माझी ट्रॉली पोलीस स्टेशनच्या आवारात लावली. नंतर ती ट्रॉली पोलीस स्टेशनचे कर्मचारी मानवर व कावरे यांनी ती ट्रॉली विक्री केली व त्याच्या विक्री केलेले त्याच्याकडून पैसे पन्नास हजार रुपये घेतले. नंतर मी तर ती तक्रार एस पी साहेबांच्याकडे केली. नंतर ती ट्रॉली एका रात्री तिथे जमा केली पोलीस स्टेशनच्या आवारात. मग त्यामुळे मी त्यांच्याकडे न्याय मागत होतो की यांच्यावर चो चोरीचा गुन्हा दाखल व्हावा व कारवाई व्हावी, का नोकरीतून बडतर्फ करण्यात यावे, यासाठी मी न्याय मागण्यासाठी आज उपोषणासाठी इथे बसलो आहे.
किती वेळा भेटला तुम्ही एस पी साहेबांना?
मी एस पी साहेबांना दोन तीन वेळा भेटलो, अजून न्याय मिळाला नसल्यामुळे मी आज उपोषणाला कालपासून सुरुवात करतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.